देण्याचं काम करतो. मी याच ठिकाणी जन्मलेलो आहे. याद राखा, जर कोणाच्या कार्यकर्त्या केसाला जर धक्का लागला तर. मधल्या काळामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम या ठिकाणी होत होतं. गावात एक सजग नागरिक ग्रुप आहे, 600 ते 800 त्यामध्ये तरुण सहकारी माझे ऍड आहेत. PI साहेबांकडे तक्रारी दिल्या, पण अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर, अभिव्यक्ती freedom of speech and expression यावर गदा आणण्याचं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. सांगण्यासारखं आहे की याद रखना, ईट का जवाब हम पत्थर से देना भी जानते हैं. आमदार साहेब, बोलण्यासारखं खूप आहे. मी दादा तुम्हाला बोलतोय, आपण सर्व संघर्ष समितीमध्ये होतो त्यावेळेसच मला बोलायचं होतं, पण काय झालं नेमकं पक्षानं मला निवडणूक संयोजक पदाची महत्वाची जबाबदारी दिली, म्हणून मला पक्षाचं हित जाणणारा माणूस आहे मी, तरुण. मी UPSCचे 2 वेळा इंटरव्ह्यू दिलेले आणि मी पक्षहित जाणून मी पक्षाचं काम केलं, तुमचं काम करू शकलो नाही. पण इथून पुढे मी तुमची 2 वेळा भेट झाली आहे. उमेश दादा, चरण भाऊ आणि बारसकर साहेब, विनोदजी, हे माझे हे दोघं तिघं माझे जुने सहकारी आहेत. आपला नवीन परिचय आहे, सोबत काम करूयात. गावाच्या विकासासाठी अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आमदार साहेब हे कार्यतत्पर आहेत. मी 2-3 वेळा त्याच्याकडे गेल्यानंतर बघितलेलं आहे. तर आपण सर्व राहिलेली कामं मार्गी लावावीत, प्रलंबित कामे मार्गी लावावीत अशी अपेक्षा करतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. खूप खूप शुभेच्छा आमदार साहेब. Thank you.
Thank you Shashikant भाऊ, खूप खूप जोरात वाटतं. सावळेश्वर गावचे धडाडीचे भाषण करणारे नेते. एकाच वाक्यात गावची व्यथा मांडणारे आपले लाडके बापू तडके यांचं स्वागत करते मी.
मी आज 5 वर्षानंतर गावात पाऊल ठेवलेला आहे साहेबांचा फोन आल्यानंतर ना. तर मी तुमच्यासारखाच गावचा सेवक आहे आणि गावचा नागरिक पण आहे. मला बोलायची दोन शब्द बोलायची संधी दिलेली आहे. बोलायला वेळ कमी आहे, माणसं आपल्यामुळे थांबतील. मी 2 शब्दात मिटवतो. तर मंचावर बसलेल्या सर्व समाजकारण करणाऱ्या पुढाऱ्यांना आमच्या सावळेश्वर गावातील रामनवमीबद्दल आणि गावातील लहान थोर आणि वयस्कर लोकांबद्दल त्या गावात आलेल्याबद्दल स्वागत करतो. आणि इथं आमच्या इथं खरे साहेब येऊन आता जे खरं करणार आहेत मोहोळ तालुक्यात, तर तिथे काय वाद राहणार नाही. खरं बोलले की सगळ्या आईला राग येत आहे आणि खऱ्याला मरण नाही ही म्हण आता मोहोळ तालुक्यात गाजणार आहे. आणि ह्याच्या पुढे मात्र खोटं कधी चालणार नाही. प्रत्येकानं खरं वागण्याचा तुम्ही आणि सत्य राहण्याचा एवढाच विचार करा. आणि सावळेश्वरमध्ये जे सावकारकीचा भयंकर मोठा त्रास सामाजिक लोकांना होत आहे त्याच्याबद्दल आळा घालण्यासाठी आम्ही खरे साहेबांचं पाय धरून पण सावकारकी राजकारणी शिक्षक आणि राजकारणी शिक्षकातून सावकारकी जी तयार होते त्याचा परिणाम माझ्या गावाला भोगाची पाळी येत आहे आणि ही पाळी परत कधीच येणार नाही. आणि मी आषाढी कार्तिकी केलेला माणूस आहे. आपले आमदार साहेब जे आहेत ते पंढरपूरचे आहेत. तर सावकारकी करणाऱ्याला मोहोळ आषाढी कार्तिकी केल्याशिवाय मी झोपू देणार नाही आणि गावाला सावकारकीतनं मुक्त केल्याशिवाय मी झोपणार नाही. ही शब्द खरे साहेबांशी मी देतो. आणि खरे साहेबांनी गोष्ट मनावरच घ्यायला पाहिजे. 70% लोक ते दबले ती त्यांचा संसार नीट होत नाही, त्यामुळं मानसिकता बदलते, दारू पिणे, भांडण होणे आणि परत देवदेवशी करणे असं निच्चांकी पातळीला आमच्या गावातले लोक चालले. तर ही 4 चौघ मंडळी 15-20 जण आहेत, त्यांना नष्ट करण्याचं काम मी आणि साहेब करतील. मी ह्याच्यापेक्षा आता जास्त बोलत नाही, कारण भयंकर वेळ झालेला आहे, भयंकर सभा झाले, ते थकले, तर त्यांना आपण मोकळी करणं महत्वाचं आहे. एवढंच दोन शब्द सांगून मी गावकऱ्यांना हात जोडून.
खूप छान बापू भाऊ, अगदी खरंच आपले आमदार साहेब पहावा विठ्ठल असेच आहेत. तर शिवसेनेचे लाडके नेते ज्यांनी कामाचा सपाटा सुरू केलाय असे जिल्हा नियोजनचे सदस्य श्री चरणलालजी चौरे आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी आपल्या समोर सादर होत आहे. त्यांचं जोरात टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात.
आज सावळेश्वरच्या नगरीमध्ये मोहोळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार राजाभाऊ खरे यांच्या सत्कारानिमित्त तसेच शिवसेनेचे महाराष्ट्राच्या ओबीसीच्या प्रमुखपदी रमेशजी बारसकर यांची निवड झाल्याबद्दल त्यांच्या सत्कारानिमित्त या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित राजाभाऊ खरे तसेच उमेशदादा पाटील, रमेशजी बारसकर तसेच बाळूभाऊ गायकवाड, विनोदजी कांबळे, मंगेशजी पांढरे, सुनीलजी पाटील या ठिकाणी उपस्थित विकीदादा देशमुख तसेच शिवसेनेचे तालुका प्रमुख सचिनजी सुरवसे, सरपंच केशवजी वाघचौरे, सोनटके सर, शेंडगे सर तसेच आमचे मित्र नारायण निळजी या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवर व्यासपीठावर उपस्थित तसेच जमलेल्या सर्व माझे बंधू भगिनी, आज या ठिकाणी आपल्या लोकप्रिय आमदाराचा सत्कार होत असताना एवढ्या मोठ्या एवढ्या चांगल्या प्रमाणात सत्कार या ठिकाणी सावळेश्वरच्या नगरीत होत असताना मी प्रथमतः सोनटके सर असतील, नारायणजी निळ असतील, या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की इतका चांगला कार्यक्रम या ठिकाणी सावळेश्वरच्या नगरीमध्ये घेतला.
या ठिकाणी आपल्याला टीका टिप्पणीवर बोलण्यापेक्षा या ठिकाणी आपल्याला आता विकासावर बोलायचं आहे. ठीक आहे, राजकारणामध्ये सत्ता ही कधीच कुणाला कायमची नसती. या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील जनतेनं तसेच तुम्ही सर्वांनी धावून दिलं आणि त्या ठिकाणी जात असताना आम्हाला या ठिकाणी भाऊ विचारलं जातं, काय लगा इकडं रस्ते नाही तर तिकडं हे नाही, काय विकास आहे? 4 महिन्यात तुम्हाला कशा पद्धतीने विकास असतो ही तुम्ही 40 वर्षात जाऊन नाही, तुम्हाला 4 महिन्यात आम्ही काय दावून देणार? या ठिकाणी येणाऱ्या 5 वर्षामध्ये राजाभाऊ खरे हे आणखीन 2029 ला आपल्या समोर येणार आहे. त्यावेळेस या प्रत्येक मोहोळ तालुक्यातील मोहोळ विधानसभेमधील 144 गावामध्ये 70 ते 80% कामं त्या ठिकाणी पूर्ण झालेले असणार आहे. मला आवर्जून तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे, कामाची पद्धत आपण प्रत्येकाची बघतो, परंतु बांधवांनो या ठिकाणी 288 मध्ये असा आमदार राजू खरे सारखा होणे नाही. कारण का तर आपल्या सर्वसामान्य जनतेला वाहून घेणारा माणूस, वाहून त्या ठिकाणी आपल्याला मदत करणारा माणूस या ठिकाणी आपल्याला कुठेही पाहायला मिळणार नाही. आपले जे सर्वसामान्याची नाळ जोडलेली आहे ती राजाभाऊ खरे बरोबर आहे. या ठिकाणी कोण नेता लागत नाही, कोणाची शिफारस लागत नाही, राजाभाऊ काहीही लागत नाही. एखादा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला जर एखादा शेतकरी गेला तर त्या ठिकाणी 1 मिनिटात तहसीलदार असेल, प्रांत साहेब असतील, या ठिकाणी कुठल्याही जिल्ह्यातलं काम असलं तर राजाभाऊ खरे एक मिनिटात त्या ठिकाणी आपला कॉल लावून त्या ठिकाणी सर्वसामान्याच्या अडचणी सोडतो. आपल्याला तुम्हाला या ठिकाणी बघितलं असेल, आमदारकीच्या आधी बरेच आमदार मदत करत असतील, परंतु आमदार झाल्यानंतर देखील सर्वसामान्याच्या व्यथा जाणणारा आमदार म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये राजाभाऊ खरे यांची ओळख निर्माण झाली. बांधवांनो, मोहोळ तालुक्यातील अनेक लोकांनी बघितलं असेल की काय दवाखान्याची अडचण असेल, काय रस्त्याची अडचण असेल, कुणाला कशाची मदत असेल, या ठिकाणी आमदार होण्याच्या पूर्वी तर केलीच, परंतु एकमेव माणूस या ठिकाणी राजाभाऊ आहेत की.